दुसऱ्या एका आमच्या कीर्तनकाराने सांगितलं, माणूस माणूस म्हणजे काय, देव म्हणजे काय आहे? तुमचं काम, तुमचं कर्म हेच देव आहे ना. तर देवदेव करायचं आणि कुकर्म करायचे, त्याला थोडं देव बोलतात. त्याच्यामुळे तुमचं हे आयुष्यात फार मोठी चव्हाण साहेब या ठिकाणी शिदोरी आहे. मी सरकार आपल्या पाठीशी आहे आणि हे दाखवून दिलं आपण. तुमच्या चिपळूण नागरी बँकेच्या मागे पतसंस्थेच्या लागले होते स्वप्नाताई, बरखास्त करा, प्रशासक नेमा, ऑर्डर पण काढली होती. आमचे सहकार राज्यमंत्री बोलले, भाऊ प्रेशर आहे मला, अमका तमका. बोललो मुख्यमंत्र्यांचं नाव सांग. मी मुख्यमंत्र्यांना फोन केला, बोललो साहेब कोकणात एक तर सहकार उभा राहत नाही आणि कोकणात एक उत्तम अशा प्रकारची चिपळूण नागरी पतसंस्था आहे, तिला आपलं सरकार उद्ध्वस्त करणार आहे का? हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला. मुख्यमंत्र्यांना झालेली सगळी परिस्थिती सांगितली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अजिबात कारवाई करायची नाही, कारण चांगल्या संस्था उभ्या राहत नाही आणि उभ्या राहिलेल्या संस्था आम्ही आडव्या करणार. कुठलीही मनोवृत्ती, मग कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असो, सहकारामध्ये त्या ठिकाणी आपण राजकीय भूमिका न घेता सहकारात काम केलं पाहिजे. आणि आपल्या कोकणातल्या माणसांचा थोडा स्वभाव आहे एकमेकांचे पाय खेचायचे.